भुसावळ शहरातील जुना सातारा भागातील मरीमाता मंदिराजवळ एकोणतीस मेच्या रात्री पावणे दहा वाजेच्या सुमारास अज्ञात हल्लेखोरांनी माजी नगरसेवक संतोष बारसे व सुनील राखोंडे यांच्यावर अंदाधुंद गोळीबार केला. यात दोघांचाही मृत्यू झाला आहे. माजी नगरसेवक संतोष बारसे व सुनील राखुंडे हे जळगाव रोडवरील मरीमाता मंदिराकडून स्विफ्ट डिझायर कार क्रमांक एम एच एकोणावीस ए जी शून्य एकशे सत्त्याऐंशीने येत होते. सुनील राखुंडे हे कार चालवत होते तर संतोष बारसे शेजारी बसले होते. दबा धरून बसलेल्या हल्लेखोरांनी कारमध्येच अंदाधुंद गोळीबार केला. दरम्यान कारमध्ये रक्ताच्या थारोळ्यात पडलेले बारसे व सुनील राखुंडे यांना खाजगी रुग्णालयात नेले, पण उपचारापूर्वीच दोघांचा मृत्यू झाला. घटनेची माहिती कळताच शहर पोलीस निरीक्षक संदीप रणदिवे हे कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, एल सी बीचे निरीक्षक नजन किसन पाटील यांनी भेट दिली आहे. पोलीस अज्ञात आरोपीच्या शोधासाठी रवाना झाले आहे. आरोपींना लवकरच अटक करण्यात येईल अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी दिली आहे.
दहा वाजता अ, भुसावळ शहरामध्ये मेरी माता जव अ, मंदिराजवळ अ, एक शिफ्ट गाडीमध्ये दोन इसम जात होता. अचानकपणे दोन अनोळखी इसम त्या गाडीजवळ येऊन त्यांच्यावरती फायर केलं होतं आणि फायर करून त्या दोन्ही अनोळखी इसम आरोपी त्या जागावरून पळून गेलेला आहे. ज्या ग- जे दोन लोकांवरती फायर केलं होतं त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं आणि हॉस्पिटलमध्ये डेथ डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. आणि दोन्ही मरण पडलेलं त्यांचं इस्मांचं नाव आहे, अ, एकांचं नाव आहे अ, संतोष बारसे आणि सु दुसऱ्यांचं नाव आहे सुनील राखुंडे. आरोपी कोण आहे आणि कशाला मर्डर केलेलं आहे ही सर्व कारणं आम्ही तपास करत आहेत आणि सर्व डिटेल माहिती पडल्यानंतर आपल्याला कळवणार.